सात माझ्या लाडक्या बहिणींना आणि आमच्या मुलींना प्राण गमवावे लागले. ती आहे जे काही दुःख झालेलं आहे त्यांच्या कुटुंबियावर कुटुंबियांना पुन्हा सावरण्याचा करता आपल्याला त्यांना आधार देण्याची गरज आहे. राजूने तातडीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना मदत केली. त्याच्यानंतर राजूच्या प्रयत्नामुळं सरकारने त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपये दिले. मला मित्रांनो माहिती आहे पाच लाखांनी गेलेला माणूस येणार नाही, पण फुल ना फुलाची पाकळी त्यांची मुलं, त्यांचे काहींचे पती, हे त्यांनाही काही थोडा बहुत आर्थिक आधार मिळावा आणि त्यांना घरकुलाची पण योजना तिथं कशी राबवता येईल याबद्दल आपले राजू नवघरेजी आग्रही आहेत. त्याही बद्दलच्या सूचना मी उपमुख्यमंत्री या नात्याने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्यांना पुन्हा स्वतःचा हक्काचा कसा निवारा देता येईल, सगळे मोल मजुरी करणारे त्यांच्या घरातील लोक आहेत, मातंग समाजाचे आहेत, गरीब कुटुंबातले आहेत, त्यांना असं वाटतं का म्हणे एवढं मोठं संकट आमच्यावर आलेलं आहे आणि त्या संकटामध्ये आमच्या पाठीशी कुणी नाही, म्हणून सरकार त्याच्या पाठीशी आहे, आपले आमदार राजू भैया त्यांच्या पाठीशी आहे आणि आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत. ही गोष्ट आपण ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि परत अशा प्रकारचा प्रसंग जो जम्मू काश्मीरला घडला, आपल्या सत्तावीस भारतीयांची, निष्पाप भारतीयांची, पर्यटकांची तिथं त्यांना स्वतःचा जीव गमवावा लागला तिथं आणि इथं जे घडलेलं आहे त्या सगळ्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी आहोत. त्याच्या योग्य पद्धतीची काळजी त्या ट्रॅक्टरमध्ये जो अपघात झाला त्याच्यामध्ये पण आपण घेतलेली आहे. आणि तिथं तर जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी केला त्याच्यात आपला संपूर्ण भारत देश हळले हळलेला आहे. जगाने त्याची नोंद घेतलेली आहे, जगाने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं ज्याचं मास्टर माइंड आहे, ज्यांनी हे केलेलं आहे त्यांना शोधून काढून त्यांना त्यांचा बदला घेतल्याशिवाय भारतीय सेना गप्प बसणार नाही, हा विश्वास देखील मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. आज थोडासा अचानक पाऊस आल्यामुळं तुमची सगळ्यांची, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची, राजूची, राजूच्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांची थोडी अडचण झाली, जसा उल्लेख राजूनी केला. कारण मी जाताना परभणीवरून पुढे जात होतो गुंजला, त्यावेळेस तुमचा मंडप व्यवस्था मी बघितली, परंतु वादळामुळं पावसामुळं आपल्याला या बंद ठिकाणी सभा शिफ्ट करावी लागली. माझ्या लाडक्या बहिणी देखील इथं आहेत. मला माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचं आहे, बहिणींनो, तुम्हाला मागं आम्ही दीड हजार रुपये दर महिन्याला देण्याची जी योजना आणलेली आहे, काही जण आमचे विरोधक असं सांगतात ही योजना सरकार बंद करेल, त्याच्यामध्ये काहीतरी प्रश्न निर्माण करेल, परंतु लाडक्या बहिणींनो, ज्यांचं उत्पन्न वर्षाला अडीच लाखाच्या आत आहे ज्यांचं उत्पन्न वर्षाला अडीच लाखाच्या आत आहे त्या माझ्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याच्या करता यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये मी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि त्यामुळे तुम्ही काही घाबरू नका. कुणी काही खोटं नाटं तुमच्या कानावर आलं तर मी तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो, मी माझ्या लाडक्या बहिणींना वाऱ्यावर सोडणार नाही. हा शब्द मी या सभेच्या निमित्तानं आपल्या मुख्यमंत्र्यांनी पण दिलेला आहे, एकनाथरावांनी पण दिलेला आहे आणि मी पण या ठिकाणी देतो. आपण काळजी करू नका. माझ्या लाडक्या भावांच्या करता तीन हॉर्सपॉवर, सहा, पाच हॉर्सपॉवर आणि साडेसात हॉर्सपॉवर यांची मोटारची बिलं आम्ही माफ केलेली आहे. माफ केली म्हणजे मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, बळीराजाओ, ती पैसे आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं भरणार. गेल्या वर्षी मला सतरा हजार कोटी रुपये भरावे लागले. यंदा कदाचित संख्या वाढल्यामुळे ते अठरा ते वीस हजार कोटी भरावे लागतील. असा पासष्ट हजार कोटीचा भार माझ्या लाडक्या बहिणींचा आणि माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचा आम्ही महायुतीच्या सरकारने स्वीकारलेला आहे. तुम्हाला शून्य टक्के व्याजाने आम्ही पीक कर्ज देतोय, त्याचा आपण चांगला उपयोग करून घ्या. आपल्याकडे हळद पिकते, आपल्याकडे त्या ठिकाणी केळी पिकतात, आपल्याकडे काही पपई पिकवणारे शेतकरी आहेत, आपल्याकडे काही ऊस घेणारे शेतकरी आहेत, आपल्याकडं वेगवेगळी पिकं घेणारा माझा बहादर शेतकरी आहे. आपल्याला धरणाच्या कॅनॉलचं पाणी त्या ठिकाणी मिळतंय. अजून काही पाणी मिळण्याच्या करता आमच्या राजूनी खूप प्रयत्न केला आणि त्याच्यातून पूर्णा नदीवर आपण मोझे जोड परळी तालुका बसमत इथं उच्च पातळीच्या बंधाऱ्याचं बांधकाम, त्याचबरोबर कोटा इथं औंढा नागनाथला उच्च पातळीच्या बंधाऱ्याचं कामकाज आणि बांधकाम आणि पिंपळगाव कुटे तालुका बसमत येथे उच्च पातळी बंधाऱ्याचं बांधकाम, त्याच्यामध्ये द्वारयुक्त सिमेंट साठवण बंधारे, कोल्हापूर पद्धतीच्या बंधारे, ह्या कामाच्या करता करोडो रुपयाचा पैसा तुम्ही राजूला निवडून दिल्यामुळं मागे देखील आणि आत्ताही राजू गप्प बसत नाही. राजूचा सतत पाठपुरावा चालू असतो. तो सतत माझ्याकडे येऊन तुमच्या प्रश्नाच्या करता माझ्याशी भांडत असतो. दादा, माझ्या मतदारांनी मला कौल दिलाय, माझ्या लाडक्या बहिणींनी मला निवडून दिलंय, माझ्या लाडक्या भावांनी आणि माझ्या वडीलधाऱ्यांनी निवडून दिलंय, त्यांची कामं करणं माझं कर्तव्य आहे. त्या भावनेतनं त्यानं काही शासकीय कार्यालयाच्या करता पैसे मंजूर करून घेतले. वसमत मतदारसंघामध्ये पारडीला नवीन एम I D C मंजूर करून घेतली, हिंगोलीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर करून घेतलं, वसमतला महिला रुग्णालयाचं साठ वरून शंभर त्या ठिकाणी आमच्या महिलांची व्यवस्था करण्याच्या करता ते श्रेणीवर्धन करून घेतलं. शासकीय उपजिल्हा रुग्णालयाच्या करता त्यानं चार कोटी रुपये आमच्याकडनं मंजूर करून घेतले. लिंगायत लासीन तेली मठांच्यासाठी निधी बसमत शहरात लिंगायत समाजातला
विधान केलं होतं. पण ते त्याचं त्यांनी स्वतः नंतर म्हटलं की माझा तो पासिंग रिमार्क होता. बरं, भारतामधल्या राष्ट्रीयतांबद्दल, भारतामधल्या समूहांबद्दल बोलण्याचा स्टालिनला काय अधिकार होता? स्टालिन आयुष्यात भारतात आलेला नाही. स्टालिनला भारतातली कुठलीही भाषा वाचता येत नव्हती.
राजूचा सिंहाचा वाटा आहे. इतर पण माझ्या मुस्लिम बांधवांनी त्याच्यामध्ये योगदान दिलं, तेही काम त्यांनी केलं. मध्ये मला त्यानं सांगितलं आपल्या इतर समाजाची पण जवळपास पाचशे लोकांची वधूवरांची लग्न कार्य त्याच्यामध्ये त्यांनी सार्वजनिक ती पण पार पाडली. कुरुंदा तालुका बसमत येथे शासकीय गोदामाच्या करता सात कोटी रुपये त्यांनी मंजूर केले, ते काम पण त्यांनी पूर्ण करून घेतलं. आणि आज बसमत शहराच्या करता रस्त्यांच्या करता ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी त्यांनी मंजूर करून घेतला. अनेक कामं प्रगतीपथावर आहेत. ते मी पाच वर्षाच्या करता निवडून दिलं. हे महायुतीचं सरकार पाच वर्षाच्या करता आहे. माझ्याकडे अर्थ नियोजन, एक्साईज आणि अन्न नागरिक पुरवठा ही महत्वाची खाती आहेत. आणि त्याच्यामुळं कृषी खातं आपल्या माणिकराव कोकाटेकडे, सहकार खातं आपल्या बाबासाहेब पाटलांच्याकडे, इतर महिला बाल विकास खातं आपल्या आदिती तटकरेकडे, वैद्यकीय शिक्षण खातं आपल्या हसन मुश्रीफ साहेबांच्याकडे, अशी अनेक महत्वाची खाती, क्रीडा, युवक कल्याण आणि अल्पसंख्याक अवकाफ हे खातं आपल्या दत्तामामा भरणेकडे आहे. आज त्याच्यामध्ये फूड अँड ड्रग हे महत्वाचं खातं आपल्या नरहरी झिरवाळकडे आहे. आणि आपल्या त्याच्यामध्ये इंद्रनील नाईक त्याच्याकडे पण खूप महत्वाची राज्यमंत्रीपदाची खाती आहेत. आणि त्याच्यामुळं जे काही राजूचा प्रयत्न आहे की आपल्या इथं तीस चोपन्न पन्नास चोपन्नचा पैसा आला पाहिजे. आंबा टोकादेवी कुरुंदा गिरगाव मालेगाव या रस्त्यासाठी त्यानं चार कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला. बसमत दगडगाव पूर्व जळ जवळा बाजार हा महत्वपूर्ण दहा ते पंधरा गावांना जोडणाऱ्या रस्त्यासाठी एकवीस कोटी रुपयाचा निधी त्यानं त्या ठिकाणी मंजूर करून घेतला. इथल्या शिरड शहापूर येथे आदिवासी समाजाच्या मुला मुलींच्या करता बत्तीस कोटी रुपये आणि बसमत मतदारसंघातील तांडा वस्त्यांच्या विकासाकरता तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला. सामाजिक न्याय विभागामार्फत ग्रामीण भागातील नागरी वस्त्यांच्या करता सतरा कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला. अशा पद्धतीनं जिल्हा वार्षिक योजना, राज्य सरकार, काही केंद्र सरकार, अशा विविध योजनेतनं राजूचा प्रयत्न हा चाललेला आहे. आणि आता पालकमंत्रीपद आपल्या राष्ट्रवादीकडे असल्यामुळं त्याच्याकडनं देखील कसा तुम्हाला निधी देता येईल त्याबद्दलचं काम मी निश्चितपणे करेन. आज बेरजेचं राजकारण आपण केलेलं आहे. आपण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे नेतोय. सुसंस्कृत महाराष्ट्र आणि त्याच्यातून सर्व जाती धर्माच्या समाजाचं भलं करण्याचं काम हे आपण करतोय. आपल्याला जाती सलोखा राखायचा आहे. शिवछत्रपतींनी, राजर्षी शाहू महाराजांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा ज्योतिबा फुल्यांनी, या सगळ्यांनी त्यामध्ये आपल्याला काय मदत केलेली आहे तर त्यांनी शिव शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आपल्याला दिलेली आहे. त्या रस्त्याने आपण चालतोय. आपण जातीभेद करत नाही, आपण जातीय सलोखा करतो. सगळ्यांनी आपण एकोप्याने राहायचंय, गुण्या गोविंदांनी राहायचंय. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी तो आदर्श अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन केलेला आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून आपल्याला त्याच रस्त्याने पुढे जायचंय. मराठवाड्याची भूमी ही बसमतकरांनो संतांची भूमी आहे, महंतांची भूमी आहे, शूरांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, बुद्धिवंतांची भूमी आहे, कर्तृत्व सुपुत्रांची भूमी आहे. मराठवाड्याची भूमी ही ज्ञानवंतांची आहे, प्रज्ञावंतांची आहे, बुद्धिवंतांची आहे, कलावंतांची आहे, कष्टकऱ्यांची भूमी आहे. आणि या भूमीला जर आपण इतिहास बघितला तर धैर्याचा, शौर्याचा, संघर्षाचा वारसा हा आपल्या भूमीला लाभलेला आहे. हा वारसाही आपण सर्वजण यशस्वीपणे पुढे चालवतोय. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आज आपला राजू तरुण आहे, त्याच्या हातून आपला सगळ्या बसमतचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आपल्याला त्याच्या मदतीनं हिंगोलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवायची, प्रत्येक तालुक्यामध्ये वाढवायची. त्यानं मगाशी सांगितलं तसं आम्हाला मंत्रिपद मिळालं, राजूला आमदारपद मिळालं, नरहरी झिरवाळला पालकमंत्रीपद मिळालं, पण तुम्ही जे जीवाभावाचे कार्यकर्ते त्यांना कुठं नगरपालिकेचं सदस्यपद मिळालं पाहिजे, उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष पद मिळालं पाहिजे, पंचायत समितीचं सभापती पद, उपसभापती पद, जिल्हा परिषदेची पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे सदस्य, ही वेगवेगळी पदं आमच्या कार्यकर्त्यांना पण मिळाली पाहिजे, माझ्या लाडक्या बहिणींना पण मिळाली पाहिजे. त्यांना पण जसं राजूला वाटतं की माझा तालुका सर्वश्रेष्ठ असावा, तसं त्याही कार्यकर्त्यांना वाटतं आता पंचायत समितीचा गट, आमचा पंचायत जिल्हा परिषदेचा गट हा चांगला असावा.